नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आपल्याला काळोजी नारायणराव University of Health Sciences, तेलंगणा, वरंगळ या ठिकाणी असलेल्या युनिव्हर्सिटीच्या संदर्भामध्ये एक लेटेस्ट notice आपल्या सम- सर्वांसाठी आलेली आहे. ती म्हणजे अं, जो काही मॉपअप राऊंड किंवा ज्याला आपण तिसरा राऊंड म्हणूया किंवा राऊंड थ्री म्हणतो, त्याचा M B B S B D एसचा category बी आणि कॅटेगरी सीचा जो रिझल्ट आहे तो विथहोल्ड करण्यात आलेला आहे, म्हणजे थोडासा होल्ड करण्यात आलेला आहे. अं, काही टेक्निकल इश्यूजमुळे हेल्ड करण्यात आलेला आहे. If it is hereby inform to all the candidates that allotment of M B B S B D S courses under the mop up phase mop up phase of counselling under management quota, म्हणजेच category B and C, category C म्हणजेच N R I category, have been withheld due to technical issue. Technical इश्यूमुळे तुम्हाला विथहेल्ड करण्यात आलेला आहे, म्हणजे होल्ड करण्यात आलेला आहे. तुम्हाला तीन ते चार वाजता आपल्याला फ्रेश रिझल्ट येऊ शकतो. अकॉर्डिंगली म्हणजेच याचा अर्थ त्याच्यामुळे all the principals are instructed to admit any candidate, not to admit any candidate allotted in mop up round phase of counselling until further orders. म्हणजे जे काही मॉपअप राऊंड किंवा तिसऱ्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे ती लिस्ट विथहोल्ड करण्यात आलेली आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काही टेक्निकल इश्यूमुळे परत एकदा नवीन लिस्ट येण्याची शक्यता आहे. तरी आपल्या सर्वांना महत्त्वाचा संदेश या निमित्तानं देत आहे की सर्व जे कॉलेजचे प्रिन्सिपल आहेत, समजा महाराष्ट्र, कर्नाटक, सॉरी, तेलंगणा राज्यामधील संपूर्ण राज्यामधील बी एम बी बी एस आणि बी डी एसच्या कॉलेजचे प्रिन्सिपलना इन्फॉर्म करण्यात आलेलं आहे की तुम्ही ॲडमिशन त्यांना देऊ नका, म्हणजे नवीन काही ऑर्डर येईपर्यंत ॲडमिशन देऊ नका, अशा प्रकारची ऑर्डर आलेली आहे. The final allotment of M B B S B D S courses under the mop up phase of counselling will be released by today afternoon. आज तुम्हाला दरम्यान अं, तीन वाजता ते चार वाजता नवीन अं, जे काही अलॉटमेंट लिस्ट आहे ती येईल. एवढंच इन्फॉर्म करण्यासाठी आलो होतो. आपल्या सर्व महाराष्ट्रातील आणि अं, तेलंगणामध्ये इच्छुक असणाऱ्या सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी अं, हा जो एक महत्त्वाचा संदेश देण्यासाठी आलो. कदाचित हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.